श्री swami samarth. देव म्हणतात, बाळा, पाहून दूर लक्ष करू नकोस. हा संदेश निव्वळ तुझ्यापर्यंत पोहोचलेला आहे. हा संदेश नसून माझे काही संकेत आणि आशीर्वाद तुला प्राप्त होत आहेत. तेव्हा शेवटच्या क्षणापर्यंत याला ऐकून घे. यावेळी माझ्या प्रिय वादळ, माझ्या बोलण्याचा विश्वास ठेवून याला ऐकून घे. त्याच्या घरी माता लक्ष्मी निवास करेल की त्याला कधीही कुठलाही कमतरता पडणार नाही. आयुष्यात सर्व ठिकाणी त्याचा विजय निश्चित होईल. जर तुझीही तयारी असेल तर हा आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर हो. बाळा, तुमच्या वेदना, दुःख आणि त्रास संभवणारा हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही प्राप्त कराल तेव्हापासून तुमच्या आयुष्यात खूप काही परिवर्तन जे तुमच्या सुखासाठी देव तुम्हाला देऊ इच्छितात ते मनपूर्वक स्वीकार करा. जेव्हा तुम्हाला वाटते की तुम्ही एकटे आहात, तुम्हाला कुणीही मदतीला नाही, तेव्हा सतत हे लक्षात घ्या की देव तुमच्या मदतीला आहेत. देवाला हाका मारा, मनापासून देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करा. तुम्हाला कधीही एकटे पडले असे वाटणार नाही. देव म्हणतात, बाळा, जेव्हा कुणी तुला तुझ्या मनातले असे ओळखून काहीतरी सांगतंय तेव्हा त्या गोष्टींना तुझ्यापर्यंत मर्यादित, इतर कुणालाही त्या गोष्टी सांगण्याची आवश्यकता नाही. जर तुला अशा गोष्टी सांगायच्या तर त्या आपल्या देवाला साथ द्यायला मग, कारण देव तुझे प्रत्यक्ष सर्व काही हितचिंतक आहेत. जेव्हा तुमच्या मनातील ती समस्या नष्ट होण्याचे सामर्थ्य फक्त देवळात आहे, तर समस्या ही लोक देवळातच सांगा, इतर कुणाला सांगून तुमचे असू करतील त्यावर ते तुम्हाला मागून खूप काही असे विचार करतील जे तुमच्यासाठी नकारात्मक व ते तीव्र. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे की कधी कधी तुला कठीण वाटते, पण त्या कठीणातून नाही तुझ्यासाठी चांगले आशीर्वाद येत आहेत, विसरून जाऊ नकोस. माझी योजना तुझ्यासाठी निरंतर आहे, जी फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच कार्य करत आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कधी कधी कुणीतरी तुझ्याकडे मनमोकळे बोलत तुझ्याशी काही हितगुज करते तेव्हा ते व्यक्ती तुझ्याशी आपल्या मनातील काही अशा गोष्टी करतात की ज्या तू इतरांना सांगू नाहीत. बाळा, जेव्हा कोणी मन मोकळे करून तुझ्याकडे काही गोष्टी सांगते तेव्हा त्या गोष्टी आपल्यापर्यंत मर्यादित ठेव.
कधी त्या गोष्टींचा त्या व्यक्तीसाठी तुम्ही इतरांसाठी उपयोग करू नका, कारण त्या गोष्टी सांगतात त्यांना स्वतःच्या मनातील काही अशा गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत ज्या त्या इतरत्र सांगू शकत नाही आणि त्यांनी ते तुमच्याकडे सांगून त्यांचे मन मोकळे केले आहे. त्याची ती अवस्था होती, त्यामुळे त्यांना खूप काही त्रासही व्हायचा. पण जेव्हा त्यांनी तुमच्याकडे ते मन मोकळे केले तेव्हापासून त्यांचा तो त्रास कमी झाला. तेव्हा स्वतःला भाग्यशाली म्हणा, पण परत या गोष्टी इतरत्र कुठेही सांगू नका, कारण जेव्हा समोरचा तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला काही सांगतो, तुम्हाला आपल्या मनातील काही इच्छा प्रकट करतो, काही तुम्हाला असेही आपल्या मनातील हित गोष्टी सांगतो, तेव्हा ते इतरत्र न सांगणे बरे. नाही बाळा, ते आपल्यापर्यंत मर्यादित असते, तिसऱ्यापर्यंत जाऊ देऊ नको. बाळा, माझे तुझ्यावर निरंतर लक्ष आहे. तू चांगल्या कार्यात पुढे जाणार आहे, कारण दैवी दृष्टी तुझ्यावर आहे. तू ते चांगले कर्म केले पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आता तुझ्यावर चांगल्या कर्मांसाठी करण्यात आले आहे, तेव्हा मागे वळून पाहू नकोस, पुढे चालत राहा. तुला देवाचे दैवी आशीर्वाद प्राप्त होत आहेत. दररोजच्या समस्या निराकरण होत आहेत. जेव्हा तुम्ही आणि तुमचे नाते अधिक घट्ट होऊ पाहता तेव्हा खूप काही वेळेस असे नातेही तुमच्या मनात येतात, तुम्हाला त्रासही देतात, तुमच्या दुरावा वाढण्यासाठी प्रयत्न करतात. पण आता मात्र तुम्हाला निश्चित होणे. श्री swami samarth.